जरा पुढं आजी, पुढं जरा.
सनातनी वैदिक परंपरा जी आहे, या परंपरेतले हे सडके मेंदू आहे. ते सडके मेंदू हे सगळं करून घेत आहे. डॉक्टर बाबासाहेबांपासून आता अगदी सगळ्याच महापुरुषांना वेगवेगळ्या स्वरूपामध्ये या बदनामीला सामोरं जावं लागलेलं आहे. तुम्हाला माहिती म्हणून मी सांगतो, 2000, 2003, 2004 साली भांडारकर संस्था जेव्हा तोडली संभाजी ब्रिगेडने, तर तो इतिहास असा आहे, तर जो जेम्स लेन नावाचा लेखक आहे, हा एक अमेरिकी विदेशी लेखक आहे, तो भांडारकर संस्थेतले जे पदाधिकारी आहे त्यांचं मार्गदर्शन घेऊन त्याने हे पुस्तक
कमी असेल पण आपण मावळे आणि मावळे काय करू शकतात हे 300-350 वर्षापूर्वी शिवछत्रपतींच्या मावळ्यांनी या तमाम सगळ्या शाह्यांना दाखवून दिलेले आहे. आज या ठिकाणी आपण जमलो निषेध करण्यासाठी. प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर, अरे कोण ही भांडगुळं? काय या भांडगुळांना पाठीशी घालायचं कारण आहे? आम्ही असं ऐकलं, मध्य प्रदेशामध्ये बालाघाट म्हणून एक ठिकाण आहे, चंबळचं खोरं आहे. चंबळचं खोरं डाकूंसाठी प्रसिद्ध आहे आणि त्या डाकूंच्या साम्राज्यामध्ये हे कोरटकर नावाचा अजून एक डाकू त्या ठिकाणी जाऊन सहभागी झाला आहे. शासनाला माहीत नाही, शासनाला कल्पना नाही. पाठीशी घालण्याचं काम करण्याचं पाप करू नका बाबांनो. इथं समाज जागा आहे, आंबेडकरी चळवळीतला समाज आहे हा, शाहू फुले आंबेडकरांच्या विचारांचा समाज आहे हा, जागृत समाज आहे. आता लई अति केलं, नाटकं केलं तरी त्याची परतफेड करण्यासाठी ही हुतात्मा राजगुरूंची क्रांतीभूमी आहे आणि आम्ही सक्षम आहे. कुणीतरी उल्लेख केला, आता आज आम्ही कमी, भविष्य काळामध्ये याच्यापेक्षा अधिक संख्येने अधिक तीव्र आंदोलन होईल. या ठिकाणी आदरणीय सुनील बांगर साहेब यांनी आमच्यासारखे असंख्य कार्यकर्ते सामाजिक क्षेत्रामध्ये आणले, चळवळीत आणले. भाऊ, मला आश्चर्य वाटतं, कोणतरी माग एक 2-4 वर्षापूर्वी कोश्यारी नावाचं एक अवलाद महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्याविषयी अपशब्द करत होता.
ते अवलाद कोश्यारी नावाची अवलाद म्हटली. सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांचा लग्नाचा संदर्भ दिला. अरे, आमचा प्रश्न असा आहे, कोश्यारी नावाच्या उत्तराखंडच्या भांडगुळा, तू काही महात्मा फुलेंच्या लग्नात पत्रवळी उचला होता का काय? काय पत्रवळी तर शिळाउष्ट उचला होता तू? त्या काळची जी प्रथा होती भाऊ, त्या प्रथेप्रमाणे ती लग्न आली. ते आता उकरून काढायचं काय कारण आहे का? यांना विशिष्ट प्रवृत्ती समर्थन करते. नीट जर आता मला त्याच्यात खोलात जायचं नाही. विशिष्ट प्रवृत्ती, विशिष्ट विचारधारा या भांडवळांना मदत करते असा आमचा स्पष्ट आरोप आहे. म्हणून बहुजन समाजाने जागं झालं पाहिजे. जास्तीत जास्त संख्येनं पुढच्या वेळेस एकत्र येण्याचा प्रयत्न केला पाहिजे. मी पुनश्च एकदा प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर या हरामखोरांनी शिवाजी महाराज, शाहू महाराजांची भूमिका पेड केलेली आहे. असो, पुन्हा एकदा राजमाता जिजाऊ प्रतिष्ठान राजगुरुनगर शाखेच्या वतीनं आम्ही सगळे या दोन हरामखोरांचा, या दोन भांडगुळांचा, या दोन समाज विघटक नालायकांचा मनापासून धिक्कार करतो. आणि या ठिकाणी प्रोटोकॉल प्रमाणे आदरणीय
म्हणजे जेम्स लेन, मग त्याला मदत करणारे बाबा पुरंदरे, नंतर त्यांचा शिवछत्र, राजा शिवछत्रपती हे पुस्तक आणि त्यानंतर अगदी महात्मा फुले. महात्मा फुलेंना तर त्यांनी सोडलंच नाही. आज सावित्रीबाई फुलेंचं पुण्यस्मरण आहे. या पुण्यस्मरणाच्या पर्वावरती तुम्ही, अनिल शेठ, हरीशभाई, भाई, वामनराव, ताई, तुम्ही सगळे जे काही एकत्र आलात आणि हा जो प्रयोग आहे, हा प्रयोग तुम्हाला आहे ना अगदी लोकांपर्यंत, त्यांच्या मनामनापर्यंत न्यावा लागेल. भविष्यामध्ये याचा निषेध करत असताना मी एवढंच सांगेल, शासनाला जाग येईल का नाही मला माहीत नाही, परंतु आमच्या माणसांना जाग आली पाहिजे. आम्ही चंड झालोत का? आम्ही थंड झालोत का? आम्ही विजलोत का? तर याचं चिंतन आम्हाला करायला पाहिजे. आणि म्हणून लक्षात ठेवा, शिवछत्रपतींच्या ज्या ज्वाला आहेत, विचारांच्या मशाली आहेत, या सतत धगत राहिल्या पाहिजेत, सतत तेवत राहिल्या पाहिजेत. हा विचार घेऊन सतत आम्ही रस्त्यावरती, बघा, सडक ते संसद, सडक ते संसद सतत आम्ही उभे असायला पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये केवळ हा एकच घटना नाही, परवा मस्साजोगचं प्रकरण आहे, अत्यंत दुर्दैवी आहे. बांधवांनो, उद्या चळवळीतला माझा एखादा बांधव कार्यकर्ता जिवलग जर रस्त्यावरती अशा प्रकारचं हे करू लागला आणि हे न पाहणाऱ्या लोकांनी जर त्याच्याबाबत ही भूमिका घेतली तर काय? आणि म्हणून तुम्ही संघटित राहा, एक राहा, नेक राहा. अशा नादानांचा निषेध करायचाच, यांना सोडायचं नाही. पण राजसत्तेच्या कानावरती तुमचा आवाज सतत आदळत राहिला पाहिजे आणि तुमच्या आवाजाला प्रतिसाद देत छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणारी ही जनता जी आहे ती सतत जागृत ठेवली पाहिजे, हे माझं तुम्हाला आवाहन आहे. आणि म्हणून बांधवांनो, आज तुम्ही केलेली ही रॅली हा जो तुमचा आक्रोश, तुम्हा सगळ्यांना मी धन्यवाद देतो. या नादानांचा आपण निषेध करतोच आहोत, त्यांचा जाहीर निषेधच, परंतु याच्यातून बोध घेऊन बाई तुम्हाला माझी विनंती आहे, हरीशभाई तुम्हाला माझी विनंती आहे का अशा प्रकारे जेवढ्या सगळ्या आपल्या संघटना आहेत, सगळे जे कार्यकर्ते आहेत, यांचा एक केडर कॅम्प लवकरात लवकर आयोजित करा.